राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या विरोधात जालन्यात मनसे आक्रमक पुत्राच्या गळ्याला अमोल मिटकरीचा फोटो लटकून मनसेचा अनोखा आंदोलन अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात मनसे पदाधिकारी आक्रमक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या विरोधात जालन्यात मनसे आक्रमक झाली आहे मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली जालना शहरातील बस स्थानक इथं मनसे पदाधिकाऱ्यांनी कुत्र्याच्या गळ्याला आमदार अमोल मिटकरी यांचा फोटो लटकवून अनोखा निषेध केला प्रमुख राज ठाकरे सुपारी बहादर आहेत असं वक्तव्य आमदार अमोल मिटकरी यांनी केलं होतं या वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यात मनसे पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष रवी राऊत यांनी दिलाय मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शरद मांगदारे मनसेचे जिल्हा सचिव विलास तिखांडे अध्यक्ष महेश नागवे आर आर पाटोळे विद्यार्थी सेनेचे से जिल्हाध्यक्ष बाळू काळे श्याम कदम अनिकेत सुरडकर अमरन लहाणे रेखा गंगा तिवरे अर्जुन राजे आदींची उपस्थिती होती तो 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 અલી મુકબલ પર મહારાષ્ટ્ર નિર્મળ સેના સિંહ જય જો અમોલ મિત્રની વાતા રાડા કા आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे अमोल मिटकरीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विरोधात जे शब्द बोलले तर हा काय आहे का याला माहिती आहे का हा मध्यस्थी होता का तिथं तू म्हणतो हो की भाई राजसाहेब या ठिकाणी सुपारी बहादूर आहे हे आहे का यो पडवा आहे का यो जे काही मध्यस्थी करणार आहे का कोणी हा प्रत्येक वेळेस बोलतो हा त्याच्याकरता आज या ठिकाणी आम्ही अमोल मिटकरीचा या ठिकाणी जाहीर निषेध केला या ठिकाणी जोड मारो आंदोलन केलं आणि ह्या कुत्र्याला त्याच्या गळ्यामध्ये आम्ही अमोल मिटकरीचा फोटो बांधला म्हणजे हा अमोल मिटकरी कुत्रा त्याची लायकी ही आहे अमोल मिटकरी कुत्र्याची आणि तो सन्मान्य राजसाहेबाच्या विरोधात एक बोलतो एवढा मोठा शब्द तो आमच्या भाई त्याची लायकी कुत्र्याची आहे त्याने कुत्र्याची लायकीने राहिलं पाहिजे आणि आपल्या ऐपतीत आपल्या औकदीत राहिलं पाहिजे नसता आमच्या काही कार्यकर्त्यांनी नेसत त्याची गाडी फोडली आणि आमच्या जर समोर आला गेलो तर आम्ही त्याला फोडून काढू अमोल मिटकरी आंदोलनामध्ये आमचा कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता त्या ठिकाणी दगावला तर त्या ठिकाणी आम्हाला असा संशय आहे की यांनी कुठंतरी त्या ठिकाणी त्यांना धक्काबुक्की केली आणि त्या धक्काबुक्कीमध्ये कुठंतरी त्याच्या दाल काळजाला धक्का लागला मार लागला आणि त्या त्याच्यामुळं ते दगावला असा त्याच्यावर मनुष्यवधाचा या त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशीसुद्धा आम्ही आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करतो खरंच